नमस्कार मित्रांनो, मी सुनील ढोबळे. तुम्ही पाहताय SD गजर भक्तीचा हे यूट्यूब चॅनल आणि या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी ते आहे तुमचे विचार बदला. तर बघा, तुम्ही म्हणाल की आमचे विचार चांगले आहेत. विचार बदला. विचार बदलल्याशिवाय तुमचं कार्य नाही. तुम्ही म्हणताय तुम्ही विचार कसे बदलाव, आम्ही तर विचार बदलतोय, तर अजून कसे काय विचार बदलायचे हे तुम्ही म्हणाल की विचार बदलणे आणि विचार करणे ह्याच्यामध्ये खूप काही फरक आहे. विचार बदलणे आणि विचार करणे ह्याच्यामध्ये बदल काय बुवा? तुम्ही खूप काही म्हणताय करतो म्हणून, तर तुमच्यानं होत नाही. त्याच्यामुळे विचार करायचं सोडून द्या आणि विचार बदला. बदला म्हणजे आम्ही हे करू शकतोय, मी हे ठाम आहे, माझ्यानं होतं हे, असे विचार ठेवा. विचार बदला असं याचं कारणच हे आहे की तुम्ही काहीतरी ठाम करा, तुम्ही जीवनावर ठामपणे उभं राहा, तुम्ही हे निर्भय राहा, मी हे करू शकतोय, मी हे करणार, मी हे केल्याशिवाय राहणार नाही आणि हे केल्याशिवाय मी माघार घेणार नाही. यश मिळो या अपयश मिळो, जीवनामध्ये यश भेटला तर यश होऊन जाईल, अपयश भेटला तर अनुभव भेटून जाईल असं आपण म्हणतो. तसं जीवनामध्ये यशाची पायरी चढण्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न करा. तुम्ही नुसतं स्वप्न बघून विचार करून चालणार नाही, तर विचार बदला. तुम्ही याच्यामध्येच राहू नका. मोठे स्वप्न बघा, तुमचे विचार बदला. छोटे स्वप्न बघण्यापेक्षा मोठे स्वप्न बघून मोठे साकार करण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यासाठी दिवस रात्र झटण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला टायमातून टाइम काढून सुद्धा, टाइम नसेल तरी टाइम काढा, तर त्याच्यामुळं तुम्ही पुढे जाऊ शकताय आणि तुम्ही त्याच्यामुळं तुम्ही कारणीभूत होऊ शकताय. आणि आज केलेले विचार तुमचे उद्या स्वप्न बदलू शकतात हे निश्चित आहे. त्याच्यासाठी विचार बदला, विचार चांगले करा, विचार तुम्ही यशस्वी होण्याचे करा, बुडायचे करू नका. यशस्वी आपण कसं होऊ शकतो, आपण पुढे कसं जाऊ शकतो ह्याचा तुम्ही विचार करा आणि याचा विचार केल्याशिवाय तुम्ही राहू नका. आणि तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर तुम्ही ह्याचा विचार केल्याशिवाय तुम्हाला चालणार नाही. नुसतं विचार करून मी हे करतो, मी ते करतो, मी असं करतो, माझे स्वप्न साकार करतो, नुसतं असं केल्यानं काही होणार नाही. तुम्ही काहीतरी ठाम केल्याशिवाय, तुम्ही काहीतरी जीवनामध्ये यशस्वी केल्याशिवाय तुमच्याकडे लोक बघू शकत नाहीत. त्याच्यासाठी तुम्ही विचार बदलून तुम्ही चांगल्या मार्गाला लागण्याचा किंवा निर्भय होण्याचा, तुम्ही काहीतरी प्रयत्न करण्याचा, अशा मार्गावर तुम्ही चालल्याशिवाय तुमचं जमणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या विचारावर ठाम राहावा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. नुसते स्वप्न बघून चालणार नाही, तर विचार करून चालणार नाही, तर ठाम तुम्ही निर्णय घ्या, आज मी करू शकतोय ह्या गोष्टीवर निर्भय राहा, तर तुम्ही यशस्वी होऊ शकता जीवनामध्ये. आणि तुम्हाला कुठंतरी जाऊन तुमचं स्वप्न साकार होण्याचं आणि तुम्ही स्वप्न साकार करून तुम्ही उद्या विजयाची घंटा तुमच्या हातामध्ये आहे, तर तुम्ही ते प्रयत्न करत राहा.
लोकांना आवडो अथवा न आवडो, कधी ना कधी आवडेल, कधी ना कधी तुम्ही मार्केट गाजवताल. त्याच्यासाठी विचार चांगले मोठे होण्याचेच विचार बघा, विचार करा, तर तोपर्यंत तुम्ही काहीही होऊ शकत नाही. त्याच्यासाठी तुम्ही विचारच चांगले करा. हेच मी या टॉपिकमधून सांगतो. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला असाल तर एक कमेंट केल्याशिवाय जाऊ नका आणि मला सपोर्ट केल्याशिवाय राहू नका. माझे व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगण्यास विसरू नका.